समोर ठेवला आणि दिव्येश असे चेंडू सोडत नाहीये. आपण आज तागायत पाहिले क्रमांक तीन वर जेव्हा दिव्येश येतो आणि तिसऱ्या क्रमांकाचा फलंदाज संघाचा प्रमुख फलंदाज म्हटला जातो आणि दिव्येशकडे ती कॅपॅसिटी कुवत आहे आणि त्यांनी दाखवून दिलं मोहितला जर असे चेंडू दिले तर तो ठेवणार नाही. आता जयेश सल्ला मसलत करतोय कारण इथे उसरली संघाला भागीदारी बनवणं हे खूप महत्त्वाचे. दोन षटकांचा खेळ संपलाय आणि मोहित देसलेचे षटक पाहिलं, दहा धावा देऊन गेलं. पहिल्या षटकामध्ये सुद्धा आपण धावा पाहिलं. एकंदरीत धावफलक पुढे सरकले आणि आता दोन षटकानंतर सव्वीस वर पोहोचलाय. जे हनुमान उसरली विरुद्ध आपण पाहतोय जे मल्हार भोपर यांच्यामध्ये सामना सुरू. उसरलीचे पोलीस पाटील दीपक पाटील सर सुद्धा या स्पर्धेला एन्जॉय करतात आणि स्वर्गीय विष्णुशेठ ठाकूर स्मृती चषकाला त्यांनी शुभेच्छा दिल्या, त्यांचा आम्ही मनापासून धन्यवाद देतो. दीपक पाटील पोलीस पाटील उसरली बिल्डर्स अँड डेव्हलपर्स त्यांचा आपण धन्यवाद देऊया.
तिसऱ्या षटकाला आपण सुरुवात करतोय. दिवेशचा खेळ आपण बघितला होता नेरी दुंद्रे विभाग प्रीमियर लीग, त्या स्पर्धेमध्ये काय दमदार बॅटिंग या खेळाडूने केली होती. एक अर्धशतक देखील ठोकलं होतं आणि तोच यावेळेस गोलंदाज सज्ज होत असताना प्रतीक. डिफेन्सिव्ह क्रिकेट जयेश ओळखली की लेफ्ट हँडेड खेळाडू मैदानात दिवेश बॅट चांगले बोलते, चांगला स्ट्रोक आणि वेगाने बॅट त्याची फिरते, त्यामुळे स्ट्राईक रोटेट तो करत असताना आणि नेहमी जयेश यासाठी ओळखला जातो. दिमागदार खेळ त्याचा राहतो, फलंदाजांना प्रमोट करतो, मैदानामध्ये सिच्युएशन ओळखतो आणि तोच त्याचा खेळ येत राहिलाय.
तर नक्कीच वैभव, जयेशने हे ओळखलं समोरचा जो भोपर संघ आहे ना तो नवा संघ आहे आणि जेव्हा तुमच्या समोर एखादा नवा संघ असतो, नवा खेळाडू असतो तेव्हा त्याचं परीक्षण करणं, मात्र फास्ट क्रिकेटमध्ये तुम्हाला जरी परीक्षण केलं तेवढ्या वेगानं सुद्धा खेळावं लागतं. मात्र आता साहजिकच सर्वांच्या नजरा असतील त्या दिव्येश बोलाडेच्या बॅटिंगकडे. हा एक पॉवरफुल हिटिंगसाठी ओळखला जातो.
प्रतीक पुन्हा एकदा सज्ज झाले. पहिलं पॉवर प्लेची चांगली गोलंदाजी त्यांनी आणि आणखीन एक धमाका इथे मैदानामध्ये झालाय ज्यासाठी ओळखला जातो दिव्येश पोलाडे. बघा सँडी पालकरची अनोखी अदा, बॉल बाउंड्री लाईनच्या बाहेर, षटकार, लॉंग हिट, खूप दूर दूर षटकार मारतात, नव्वद पंच्याण्णव मीटरचा हा देखील षटकार लाईन आहे.
तर नक्कीच बघा वैभव, हा चेंडू त्याच्या पायावर ठेवला होता आणि त्या पायावरच्या त्या चेंडूला त्यांनी तितक्या वेगानं स्वीप केलं. एखाद्या फलंदाजाची ही खासियत असते, जेवढे तुम्ही त्याच्या अंगावर चेंडू टाकाल ना तेवढा तो आक्रमक असतो. आणि आता दोन चेंडूमध्ये दोन षटकार, तिथे वैयक्तिक तीन मध्ये सहावर खेळतो जयेश. आणि आता जी धावसंख्या थोडी मंदावली होती जिथे हनुमाननं नऊ चेंडूचा सामना केला आणि आता ही कक्षा रुंदावली जिथे संघ पोहोचलाय तेहतीस वर.
जबरदस्त फलंदाजी, दोन बॉल आणि दोन लॉंग हिट आपण बघितलेत. दिवेश कसा राहील कमबॅक?
तिखट डिलिव्हरी, बाउन्सर अटेम्प्ट केला, परफ्यूम डिलिव्हरी अगदी बघू शकता. कमबॅकिंग बॉल प्रतीकचा, प्रतीक माळी निर्धाव चेंडूचा फेकल्या, बीट केले. यावेळेस बाउन्सरनं थांबवलं. परफ्यूम डिलिव्हरी जो नेहमी एखाद्या वेगवान गोलंदाजाचा एक परफेक्ट बॉल असतो. आणि जसं म्हटलं जातं ना सागर दादा, सहा चेंडूमध्ये एक चेंडू असा असतो जो गोलंदाज स्वतःचा स्ट्रॉंग बॉल तो नेहमी रिलीज करतो आणि मागील चेंडू प्रतीकचा तोच तुम्हाला बघायला मिळालाय. पुन्हा एकदा शॉर्ट लाईन त्याच्यासाठी तयार होता आणि इथे बघा काय लाजवाब राहिलाय हा टपली शॉट, बॉल सीमा पलीकडे षटकार.
दिव्येशला तुम्ही थांबवू शकत नाही. हा विस्फोटक आहे, डायनामिक रूपानं मैदानावर खेळतो आणि आपलं उग्र रूप धारण करण्यासाठी ओळखला जातो, म्हणून त्याला जय हनुमान उसरली संघ क्रमांक तीन वर ठेवतो. मात्र आपण निश्चित म्हणूया जर जास्त वेळ दिव्येश उभा राहिला ना वैभव तर धावसंख्या चांगली बनेल आणि भोपरला हे ओळखावं लागेल. दोन्ही संघ पहिल्यांदा आमने सामने आलेत. आपण पाहतोय स्वर्गीय विष्णू शेठ ठाकूर स्मृती चषकामध्ये.
दमदार बॅटिंग, दम दाखवलंय फलंदाजीतून. चार बॉलमध्ये तीन षटकार ठोकलेत आणि दूर दूर षटकार ठोकलेत. पॉवरफुल हिटिंग त्याचे बघितलेत प्रतीक माली. यावेळेस थोडी गती कमी केली आणि थोडंसं फिंगर रोल केले. अप कटर बॉल जो लेफ्ट हँडेड खेळाडूसाठी ठरला लेग ब्रेक डॉट बॉल.
तर नक्कीच आपण पाहिलं प्रतीकनं ओळखलं वैभव का दिव्येश स्विंग कटरला थोडा बाचकतो आणि याचा अभ्यास केला. हा चेंडू स्विंग केला मात्र त्याची उंची कमी होती आणि बीट झाला तो फलंदाज दिव्येश.
एकोणचाळीस ऑन बोर्डवर. No ball loud call, over stroke झाले. मी म्हणेन ज्या पद्धतीनं जसप्रीत बुमराह भार-, भारतीय संघाचा ओव्हर स्ट्रीप आणि त्यांचं नातं थोड्या वर्षांअगोदर फार जवळचं होतं, तशाच पद्धतीनं प्रतीक माली पहिल्याच ओव्हरमध्ये देखील त्यानं ओव्हर स्ट्रिपिंगचा एक नो बॉल फेकला होता. त्यानंतर फ्री हिट चांगला त्यांनी फेकला होता, त्यावर बावीसचा चौकार बघितला आपण. आणि, अ, आता पुन्हा एकदा वन्स अगेन फ्री हिट, आक्रमक खेळाडू दिव्येश, फ्री हिटची संधी त्याच्याकडे, ऑन स्ट्राईक निघण्यासाठी सज्ज. बॉल, बॉल तयार, बाउन्सर अटेम्प्ट केला, बॉल हवेमध्ये तरंगतो, पाठीमागे फिल्डर फार दूर आहे, बॉल टर्न झाला आणि क्षेत्ररक्षक तिथे पोहोचतील जरूर. बॉल तिथे थांबवलं त्यांनी, चौकार वाचवले, परंतु तीन रन या बॉलवर कंप्लीट केले. पाहता पाहता या खेळाडूंना बघा आई गावदेवी ऐंशी पंच्याऐंशी वाकडी संघाचे कॅप्टन इथे आलेत. सार्थ धनवे इलेव्हन शिवशक्ती खारघर चे कॅप्टन आपण, कारण इनिंगमध्ये इनिंग ब्रेकमध्ये केला जाईल टॉस. तीन ओव्हरचा खेळ संपलाय, रन फलकावर धाव आहेत एक बाद त्रेचाळीस.
तर पहिला कॉल असेल पहिला कॉल असेल आई गावदेवी ऐंशी पंच्याऐंशी वाकडी आणि सार धन्वी इलेव्हन शिवशक्ती खारघर यांना पहिला कॉल असेल आणि चौथ्या षटकाच्या समाप्तीनंतर दुसरा कॉल केला जाईल.
तीन षटकांचा खेळ समाप्त झाला. फोर ओव्हर नंतर दुसरा कॉल असेल आणि वाकडीच्या मैदानावर स्पर्धा आणि आता वाकडीचा संघ खेळेल ना तर बच्चे कंपनीची उपस्थिती आपण नक्कीच पाहणार आहोत. स्मित विजयशेठ ठाकूर यांना आपण पाहतोय. प्रवीणजी म्हात्रे असतील, बुर्दुल दोस्ती स्पोर्ट्सचे आमचे काही मंडळी इथे उपस्थित आहेत. ज्ञानेश्वर उसाटकर असतील, आज महेश जाधव आहेत, आज प्रभाकर पालकर यांना पाहतोय. काही सवंगडी येतील आपल्या व्यस्त, राहुल बोपी सुद्धा आलेत आज, सोपान म्हात्रे आलेत, प्रदीप घरत असतील, आज दोस्ती स्पोर्ट्सचे सहकारी शुभम भोपी सुद्धा इथे आलेत. तर नक्कीच आपण पाहतोय महेश जाधव.
नक्कीच सागरदादा
तर महेश जाधवचा काहीतरी आमच्याकडे इशारा येतोय. बच्चे कंपनी, येस येस, आमच्यापर्यंत निरोप पोहोचवा, आम्ही जरूर काही बदल असेल तर करू.
आणि नक्कीच हरिग्राम संघाला आपल्याला खेळताना बघायला मिळेल आणि त्याचे पुरस्कृती मंगेश जाधव आणि त्यासोबत सिद्धी जाधव, ॲडव्होकेट सिद्धी जाधव, श्रीशा इलेव्हनचे ते पॅकर आहेत आणि हरिग्राम संघ त्यांच्या नावानं त्यांचंही आगमन इथे झालंय, त्यांचं हार्दिक स्वागत. तीन ओव्हरचा खेळ संपलाय. धावसंख्या फलकावर रन आपण बघतो त्रेचाळीस. वेगवान राहिला खेळ अगदी बघितला आपण. दिव्येश बोलाडीचा ज्यानं पाच बॉलचा सामना केला आणि एकंदरीत त्याने अठरा धावा केलेत. सलामीला आलेला जयेशला देखील आपण बघितलं, तो देखील वैयक्तिक सहा या धावसंख्या फलकावर तो खेळतोय.
नक्कीच वैभव, प्रामुख्याने आपण इथे पाहिलं तर पहिली विकेट मिळाली तेव्हा धावा होत्या वीस, मात्र यानंतर त्रेचाळीस धावा. भागीदारी चांगली आहे. जे हनुमान उसरली या विभागातील नामांकित संघ एक कल्याण डोंबिवलीचा संघ आहे भोपर, प्रवीण पाटील साहेब भोपर, ज्यांनी आम्हाला फोर्टी प्लस लॉटसाठी मालिकावीराची जी स्पोर्ट्स सायकल आहे त्यांनी स्पॉन्सर केले, त्यांचा धन्यवाद देतो. आज भोपर संघ खेळतोय स्वर्गीय राज ठाकूर युवा प्रतिष्ठान नावानं आपण भोपर संघांना खेळताना पाहतोय. दोन षटकांचा खेळ इथे अजूनही बाकी आहे. जयेश मैदानावर आहे. तीन षटकांचा खेळ संपला, पूर्वार्धामधील अजूनही दोन षटकं बाकी आणि आता अपेक्षा असेल जयेश आणि दिव्येश बोलाडेकडून.
नक्कीच जयेशची स्तुती एका गोष्टीची टेनिस क्रिकेट विश्वामध्ये जरूर झाली. आजकाल कोण दहा रुपये कोणाला देत नाही सागरदादा मांडवकर, परंतु जयेशने जेव्हा त्याची दुसरी बाईक जिंकली तेव्हा त्यांनी अजय डांगरकरला ती बाईक अगदी डेडिकेट केली. आणि बघू शकता अजयचं येणं अजून बाकी आहे. या टीमचा वेल फिनिशर म्हणून त्याच्याकडे पाहिलं जातं, तोही त्याची विकेट सुरक्षित असेल. दिव्येशनं सगळ्या जबाबदाऱ्या खांद्यावर घेतलेत. बॉल तयार. चौथ्या षटकामध्ये what a shot, shot of the tournament. आणि एखादं जरी स्टेडियम असतं ना तर तो स्टेडियमच्या बाहेर गेला असता बॉल, इतका दूर, ऑलमोस्ट एकशे दहा प्लस मैदानाच्या बाहेर षटकार.
काय फटका खेळला बघा, किती पॉवर असेल, किती हाय उंची किती होती आणि तेवढाच लांब लचक षटकार. तुफानी पॉवर, पलटवार केलाय. दिव्येश पोहोचला. बॅटिंग आवडली असेल तर दिव्येशसाठी टाळ्या झाल्या पाहिजेत. आठ मध्ये खेळलाय सत्तावीस आणि आता पाठीराख्यांचा आवाज आलाय. जय हनुमान उसरली संघ बघा बॅटिंग काय कमालीची करतोय दिव्येश. आठ मध्ये सत्तावीस, वैभव चार षटकार, जयेश त्याला कान मंत्र देते आणि आता जयेश हेच करेल, तो मास्टर माइंड आहे, गेम प्लॅन आखतो. आता दिव्येश आक्रमक झालाय, स्ट्राईक त्याला ठेवली जाईल. एकोणपन्नास वर पोहोचलाय उसरली संघ.
नक्कीच तो षटकाराबद्दल चर्चा होत होती. मैदानाच्या बाहेर आपण बघितलं तो झाड आहे, ते झाडाची उंची आपण बघितली जवळपास चाळीस ते पंचेचाळीस फूट उंच आहे आणि त्याच्याही वरून जवळपास अजून दहा फूट उंचावरून तो चेंडू बाहेर गेल्याचा विचार केला. पाठीमागे नदीचा पूर्णतः स्रोत आहे, त्या नदीमध्ये डायरेक्ट चेंडू गेलाय, इतका दूर षटकार.
नक्कीच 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 चेंडू एवढा दूर गेला पण महेश जाधव यांना तो चेंडू दिसला. त्यांची नजर किती तीक्ष्ण असेल बघा, एवढ्या अंधारामध्ये सुद्धा त्यांनी चेंडू ओळखला का तिकडे पडलाय.
गोलंदाजांची मोठी दमछाक आहे, कमजा कमबॅक करणं हे फार महत्वाचं आहे, कारण सध्या ज्या पद्धतीनं फलंदाजी होते थांबवावं लागेल. दिव्येश मैदानामध्ये त्याचा दम दाखवतोय. आणखीन एक जबरदस्त, आणि म्हटलं जातं ना की बाज की नजर और बाजीराव की तलवार और दिव्येश बोराडे का शॉट, इस पे कधी संदेह नहीं करते. आलाय आणखीन एक षटकार. काल असाच मैदानामध्ये बरसला होता, नाव होतं प्रवीण चोरघे. बालीला आपण असंच मैदानात रोखठोक फलंदाजी त्याच्या आपण बघितली आणि तशाच काही मैदानामध्ये पुनरावृत्ती होते की काय. आणखीन एक षटकार दिव्येशच्या बॅटमधून.
नक्कीच सुनील तांडेल सर आम्हाला सांगतात का काय खाऊन आले आज दिव्येश, एवढे लांब लचक षटकार मारतो, वैयक्तिक तो पोहोचलाय. संघाची धावसंख्या पंचावन्न आहे आणि जिथे संघ अडथळ्यामध्ये होता आणि त्यानंतर बघा कमबॅक. बॅटिंग आवडली असेल तर टाळ्या झाल्या पाहिजेत. आतापर्यंत पाच षटकार.
तीस धावा वैयक्तिक त्यांनी सात बॉलचा सामना केले आणि तीस धावा त्यांनी केलेत. अजून एक इनसाइड आउट, थोडा हवेमध्ये तरंगतो बॉल, पण तो फिल्डर पासून दूर राहिला हा टप्पा. दुसरी धावेसाठी तो निघाला आणि दोन रन. का स्ट्राईक घेऊ नये? जेव्हा बॅटच्या मिडलला बॅट बॉल येतात, दूर दूर षटकार येतात, परफेक्ट टायमिंग जुळतंय, बॅट वेगानं फिरतंय, सगळं काही आपल्या एंड जर व्यवस्थित होत असेल, पॉझिटिव्ह ठरत असेल तर का स्ट्राईक घेऊ नये? स्ट्राईक स्वतःकडे ठेवतोय. दोनच्या मदतीनं संघ पुढे चाललाय. पन्नास प्लस धावा आपण बघतो बोर्डवर, सत्तावन्न रन, फिफ्टी सेव्हन. अजून एक, आज हे वादळ कसं रोखायचं आणि कोण रोखणार? प्रयत्न तर भरपूर झाले, परंतु दिव्येशनं त्याला कोणतीच संधी दिली नाही. आलाय आणखीन एक लॉंग हिट षटकार.
मध्ये तापलाय अक्षरशः दिव्येश बोलाडे. धावसंख्येचा फलक आपण बघू शकता, त्रेसष्ट रन. वैयक्तिक योगदान दिव्येश बोलाडेचं, त्यानं अकरा बॉल खेळलेत आणि एक्केचाळीस रन त्यांनी केलेत. काल प्रवीण चोरगेनं बारा बॉलमध्ये अर्धशतक ठोकलं, शंभर प्लस रन केल्या त्या टीमनं ड्राईव्ह केला. हा बॉल चांगला होता. अशाच काही हार्ड लेनची गोलंदाजी करावी लागेल. दिव्येशला रोखणं, आक्रमक फलंदाजांना रोखणं आणि त्याला रोखायचं असेल तर हा बॉल कामी आला, कारण व्हाईट यॉर्कर हा मोस्ट सक्सेसफुल बॉल राहिला अनेक गोलंदाजांना. एक बॉलचा खेळ अजूनही उर्वरित बाकी आहे या ओव्हरमधील. या षटकामध्ये आपण रन बघितले ना तर जवळपास एकवीस रन आलेत. या पाच बॉलमध्ये ट्वेंटी वन आलेत. भरपूर महागडा राहिला गोलंदाज करण पाटील आपल्या बॉलिंग ट्रॅकवर. शेवटचा चेंडू, परंतु चर्चा होते यानंतर वाकडी आणि खारघरमध्ये जी मॅच होईल, मला वाटतं वाकडी संघ जो मैदानामध्ये खेळ, अर्ध्याहून जास्त गाव त्यांना सपोर्ट करण्यासाठी आज मैदानामध्ये येईल आणि प्रेक्षकांची गर्दी अजून वाढत चालली जसजशी रात्र होत चालली आहे. स्लोअर वन केला जयेशनं, यावेळेस तसं हात मोकळे केले आणि मैदानामध्ये बघा कशा रीतीनं क्षेत्ररक्षण झालं, शंभर टक्के कमिटमेंट केलं. दुसरीसाठी खेळाडू निघालेत. बघा इथून फिल्डिंगमध्ये पुन्हा एकदा हा षटकार तिथे वाचवला गेला. किमान चार धावा तिथे सेव्ह केल्या गेल्या दोनच्या मदतीनं. चार षटकांच्या समाप्तीनंतर बॅटिंग करणारा जय हनुमान उसरली संघ जाऊन पोहोचला सिक्स्टी सिक्स. बघा काय अप्रतिम दर्जाचं क्षेत्ररक्षण त्या ठिकाणी जय हनुमान उस अगदी उसरली संघ खेळतोय, परंतु तिथे हनुमान उडी लगावले फिल्डर होते स्वप्नील. सर टॉससाठी या दोन्ही कॅप्टन, वाकडीचे कॅप्टन इथे उपस्थित आहेत. मी सार्थ धनवी इलेव्हन शिवशक्ती खारघरचे कॅप्टनना विनंती करेन, ओमकार प्लीज आपले कॅप्टन पाठवा, वेळ आता घेऊ नका. चार ओव्हर संपलेत, अंतिम स्लॉग ओव्हर, डेथ ओव्हरचा खेळ आता रणांगणामध्ये उर्वरित शिल्लक राहिले आणि रन फलकावर धावा आपण बघू शकता टोटल ट्वेंटी सिक्स, माफ करा सिक्स्टी सिक्स. आणि ज्यामध्ये बघायचं आहे जयेशला, जयेशनं आतापर्यंत त्यांनी जवळपास सहा बॉलचा खेळ केला आणि त्यांनी वैयक्तिक आठ धावा केलेत. आणि दिव्येश बोलाडे हा फार आक्रमक राहिला. त्याचा वैयक्तिक खेळ आपण बघितला तर तो फोर्टी टू वर खेळतोय, बेचाळीस धावांवर तो वैयक्तिक खेळतोय. सगळ्याधिक मोठा वाटा धावसंख्या एकत्रित करण्यामध्ये दिव्येशचं मोठं योगदान आहे आणि तोच ऑन स्ट्राईक.
तर नक्कीच सर्वांच्या नजरा दिव्येशकडे आणि भागीदारीचा विचार केला, वीस वर पहिला विकेट गेली होती आणि त्यानंतर दोन्ही संघानं बघा आपण पाहतोय दोन्ही फलंदाजांना समोर भोपर संघाविरुद्ध जी भागीदारी केली ना मैदानावर आणि खेळपट्टीवर अक्षरशः जम बसवला. विकी माळी आला, शेवटचं स्लॉग ओव्हरचं षटक हाताळतो विकी माळी. ओ पुन्हा एकदा आक्रमण करण्याची तयारी, मात्र पंचांचा इशाराला वाईटचा कॉल येईल, संघ पुढे सरकेल. Total run score move on. एकूण धावा धावफलकावर आता आपण पाहतोय सदुसष्ट धावा आहेत. गोलंदाज विकी माळी.
दिवेशला पुन्हा एकदा ऑन स्ट्राईक आपण बघणार आहोत. मागील बॉल व्हाईट बॉलनं सुरुवात झाली. विकीचं षटक, आक्रमण पुन्हा एकदा झालंय. काय बॅट फिरते मैदानामध्ये, चाबूक शॉट, हा ही बॉल लॉंग हिट, षटकार
वैभव तुफान वादळ आलं मैदानावर, जरूर लक्ष वेधूया मॅच कडे. इंटरेस्टिंग मॅच आहे आणि इथे बघा फयान आलंय. दिव्येश बोलाडे यासाठी ओळखला जातो, कमी वयामध्ये संघामध्ये स्थान मिळवलं आणि आज पॉवरफुल फलंदाज आहे. तेरा मध्ये पोहोचला अठ्ठेचाळीस. काल सिक्सर किंग प्रवीण चोरग्या नेरेने केली कमाल आणि आता समोर आहे दिव्येश बोलाडे अठ्ठेचाळीस वर पोहोचलाय.
सोडून दिलाय बॉलनं. पंच सांगत असताना यस your reachable ball, तुमच्या झोनमध्ये हा जो चेंडू राहिलाय. डॉट बॉलची ते सांगता होत असताना, बट मला वाटतं चॅलेंज केलंय. व्हाईट बॉलसाठी जो रिव्ह्यू आहे, बॅटिंग टीमचा रिव्ह्यू डी आर एसचा ते वापर करतायत. पंचाने रेफर केले, आता तिसऱ्या पंचाकडे मेन अंपायरनी पंचांच्या त्या निर्णयाला चॅलेंज केले. चेक केलं जाईल, कारण स्पर्धे अगदी स्पर्धेचा कालखंड आपण बघितला, नववं पर्व. प्रत्येक टीम जो संघ या स्पर्धेमध्ये एकदा खेळतो तो पुढच्या वर्षी आवर्जून खेळतो आणि पारदर्शक निर्णय देण्यासाठी ही संपूर्ण आमच्या मॅनेजमेंट टीमनं ही मुभा दिली. कारण फार कमी स्पर्धेमध्ये आपण वाईटसाठी रिव्ह्यू अर्थात डी आर एस प्रत्येक टीमला देतो आणि तो इथे दिलाय. चाचपणी सुरू आहे, चेक केलं जाते एक्झॅक्टली. पंच आम्हाला सांगत असताना it's a fair delivery, त्यामुळे बॅटिंग टीमनं वाईटचा रिव्ह्यू गमावलाय.
एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. अर्धशतकाची भागीदारी केली, वीस वर पहिला गडी बाद झाला आणि आता त्रेपन्नची भागीदारी. Good partnership.
Seventy three run on board, त्र्याहत्तर धावा, एक धाव दूर आहे आपल्या अर्धशतकापासून दिव्येश.
आक्रमण केलं त्यांनी अलॉंग the carpet, क्षेत्ररक्षक तिथे आहे, धाव मात्र पूर्ण केले जाईल. दिव्येशसाठी एकदा जोरदार टाळ्या. तिसरं अर्धशतकाच्या आसपास तो आता पोहोचलाय एकोणपन्नास वर, या सिंगलच्या मदतीने पोहोचलाय. माफ करा, अठ्ठेचाळीस वर तो होता. थोडीशी चर्चा सुरू असताना, कारण या गोष्टी घडतात कधी कधी. अगदी एकच्या मदतीने संघ पोहोचलाय सेव्हन्टी फोर वर. काय बॅटिंग केली, अक्षरशः फोडीव काम केलं मैदानामध्ये, जबरदस्त त्यांनी फलंदाजी केली. अजून एक धाव दूर आहे आपल्यापासून अर्धशतकापासून. फोर्टी प्लस मध्ये एक अर्धशतक आज आपण बघितलं. काल प्रवीण चोरगेनं एक अर्धशतक झलकावलं आणि त्याच्या समीप पोहोचल्यापर्यंत तो नॉसक इन करत राहील. आता Jayesh on a strike, Jayesh nickname Vicky. सातत्यानं बघा आज किती शांत राहिला. ऐन वेळेस आपण बघितलं जयेश नेहमी आक्रमक असतो, आज तो शांत राहिला कारण त्याचं काम सोपं केलं दिव्येशनं. बॉल हवेमध्ये उंच फ्लाय होते, फिल्डर डाऊन the ball, क्षेत्ररक्षक झेल खाली टिपला जाईल झेल. जयेश अगदी बाद होत आहेत. धक्का क्रमांक दोन. बघू शकता अजय डांगरकर, छोटा आकाश तारेकर म्हणून ज्याची ओळख सातत्यानं टेनिस बॉल विश्वामध्ये राहिली. आज भरपूर उशिरानं संधी मिळाली, परंतु काय काम केलंय बघू शकता. चार चेंडूचा खेळ आतापर्यंत संपलाय, उर्वरित अंतिम दोन चेंडू बाकी राहिलेत. बघायचं आहे धावसंख्या झाले सेव्हन्टी फोर, चौऱ्याहत्तर ऑन बोर्ड. जयेशनं सुरुवात केली, आल्या अजयनं सुरुवात केली. जयेश बाद झाल्यानंतर बॉल हवेमध्ये तरंगतोय. मिसअंडरस्टँडिंग, ऍक्सिडेंट तिथे झाला. प्लीज पाणी घेऊन जा. म्हणून यासाठी मी या गोष्टीचा उल्लेख करतो.
आपण मैदानामध्ये उतरतो आणि त्याच मैदानावर जेव्हा असं मिसअंडरस्टँडिंग होतात, ॲक्सिडेंट दोन खेळाडूमध्ये होतो, तेव्हा सीझन फार मोठी आहे. कारण आपण नेहमी म्हणतो ना की इंजुरीपासून जेवढं दूर राहता येईल त्याचा प्रयत्न आपण केला पाहिजे.
तर नक्कीच वैभव, इनिंग ब्रेकमध्ये टॉस होणार आणि दोन्ही संघनायक आलेत. आई गावदेवी ऐंशी पंच्याऐंशी वाकडे आणि सात धनवी इलेव्हन शिवशक्ती खारघर संघ इथे खेळणार आहे.
चला पुन्हा एकदा आपण मॅच स्टार्ट इथे करतो. हा शेवटचा बॉल आता उर्वरित राहिले या पहिल्या सत्रातील. बॅटिंग वाट्याला आली आज उस संघाच्या आणि आतापर्यंत संघ पोहोचला सेव्हन्टी फाईव्ह पंच्याहत्तर या रन फलकावर.
तर विराट हनुमान बोलाडे यांच्याकडून एक हजार रुपये आले दिव्येशसाठी आणि वैभव पंधरा मध्ये एकोणपन्नास पंच्याहत्तर झाल्यात. पाहायचे पुन्हा एकदा काल प्रवीण चोरगे बालीचं अर्धशतक होतं आणि आज पुन्हा एकदा जय हनुमान उसरले. धावा या मैदानावर होतात, मात्र आज क्रमांक तीनचा जो दिव्येश खेळलाय ना त्याच्या अनोख्या स्टाईलनं आज त्यांनी सर्वांची मनं जिंकल्या. विकी माळी भोपरकडून शेवटचा चेंडू पूर्वार्धातील फर्स्ट इनिंग मध्ये लास्ट बॉल पंच्याहत्तर सेव्हन्टी फाय. दिव्येशचा हा तडाखा आणि चाललाय दणदणीत सनसनीत. That is a huge. एकदा टाळ्या उद्या दिव्येसाठी. सोळा चेंडू मध्ये पंचावन्न धावांची बहारदार आकर्षक आपण पाहते हटके खेळी केले, इम्प्रेस केलाय दिव्येश. बॅट वरती करायचे. आज नेरे दुंद्रे विभाग खुश झाला असेल. आणखीन एक नेरे दुंद्रे विभागातील आपण टॅलेंट पाहिलं. काल प्रवीण चोरगे बाली आणि आज दिव्येश बोलाडे सोळा मध्ये पंचावन्न.
आणि त्यासोबत फोर्टी प्लस मधला अशोक भोईर पडघे ज्याने देखील आज एक अर्धशतक ठोकलं. असे तीन खेळाडू ठरलेत ज्यांनी वैयक्तिक अर्धशतक या स्पर्धेमध्ये पूर्ण केलेत. पहिला डाव मैदानामध्ये आता संपला आणि पहिल्या डावामध्ये बॅटिंग वाटायला येत असताना मोठी धावा ऑन बोर्डवर आलेत. आजचा हायेस्ट टोटल म्हणावं लागेल या लॉर्ड्समधून. संघ पोहोचलाय एक्क्याऐंशी धावांवर, एटी वन ऑन बोर्डवर. विजयासाठी दुसऱ्या सत्रामध्ये भोपर संघासमोर मोठं धावांचं अक्षरशः कलसुबाई शिखरच उभं केलंय. करायचे ब्याऐंशी रन.
तर साईनाथ दळवी यांच्याकडून प्राईज आले तीनशे रुपये आणि या अगोदर विराट विराट हनुमान बोलाडे यांच्याकडून एक हजार. तर टॉस होणार आहे. तर मी कुणाल दाते सरांकडे नक्की वळेल, मात्र टॉससाठी.